पंढरपूर.
आज महायुतीचे आमच्या माढा आणि सोलापूर लोकसभेचे दोन्ही उमेदवार आज फॉर्म भरत आहेत आणि ह्या निवडणुकीत मला निश्चित खात्री आहे, मोदीजींनी जे दहा वर्ष या देशासाठी काम केले, विशेषतः सोलापूर लोकसभेसाठी आणि माढा लोकसभेसाठी जे मोठ्या प्रमाणात निधी ह्या दहा वर्षात, मागच्या पासष्ट वर्षात जे मिळालं नाही ते दहा वर्षात जे मिळालं,
हे भैया भैया हे मोबाईल हो मागे घ्या हो.
चला, हा रथ पुढे घ्या थोडा.
जनता ह्या सगळ्याची नोंद घेईल आणि भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
मागे रथामध्ये कुणालाही चढू देऊ नका. फक्त जिल्हा अध्यक्ष थांबतील वर. सगळ्यांना विनंती आहे, आपण कुणीही थांबू नका वरती, खाली थांबावं.
अ, दादा, अ, एकीकडे विरोधक टीका करत आहेत, जबरदस्त टीका करत आहेत, मागील दहा वर्षात ह्या खासदारांनी काहीही काम केलं नाही.
थोडं सर मोबाईल मागे घ्या.
विरोधक जर डोळे उघडून बघितले ना त्यांना कळेल, ज्याला बघायचं नाही त्याला कसं दिसणार आहे. किती लाभार्थी
माजी महापौर यांना माता यांना विनंती आहे.
किती लाभार्थी या जिल्ह्यामध्ये निवडले गेले, किती नॅशनल हायवेज ह्या सोलापूर जिल्ह्यात बनले, मागच्या पासष्ट वर्षामध्ये किती हायवेज डेव्हलप झाले, किती ह्यावेळी लाभार्थी तयार झाले.
शहरातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती, या ठिकाणी कृपया मिरवणूक पुढे घेऊन चालायचं आहे. रथाच्या समोर कोणी रेंगाळायचं नाहीये. सगळ्यांनी मिरवणूक पुढे घेऊन जायचं आहे आणि चौका चौकात जे उभारले लोक आहेत.
आज बघितलं प्रत्येक गावामध्ये पंच्याहत्तर टक्के लाभ लाभार्थी प्रत्येक गावात दिसतील. मागच्या चौसष्ट वर्षात लाभार्थी हा प्रकार माहिती नव्हता, आता पंच्याहत्तर टक्के लाभार्थी प्रत्येक गावात दिसतील. एवढा हायवेचं नेटवर्क उभारला. आता विमानतळाचं काम बघायला लागलो आपण, आता अंतिम टप्प्यात आहे सगळं.
दादा दादा अजून देखील त्यांनी उपराचा हा शब्द वापरत येतं ram satpute यांना. तर
कोण ज्यांचा नेता वायनाडला जाऊन उभारतोय त्यांनी उपरा म्हणावं का?
भैया मोबाईल हात.
ram satpute जिल्ह्यातले आमदार आहेत, त्यामुळे त्या उपऱ्याला काय अर्थ नाही. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक आहे. मोदीजीने दहा वर्ष जे कामं केले तुम्ही सांगा ना, तुम्ही पासष्ट, तुम्ही आज जिल्ह्यात सोलापूरचे होतात, मुख्यमंत्री होतात, तुम्ही एवढं सगळे पद उपयोगले, दहा वर्ष मंत्री होता, त्यामुळं तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की हा मुद्दा विकासाच्या मुद्द्यावर हे लढू शकत नाहीत, म्हणून उपराचा शब्द हा वापरायला लागला.
चला पुढे चला, पुढे चला. दादा, बाईट आता थांबवा जरा, पुढे चला, गर्दी वाढते.
दादा, अजून एक भाजपच्या वरिष्ठांकडनं, एक सूत्रांकडनं माहिती मिळते की आमदारकीचं तिकीट हवं असेल तर आपल्या आपल्या मतदारसंघातनं लीड मिळाली तरच आमदारकीचं स्वप्न पहा. तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातनं तुम्ही त्या त्या
सचिनदादा कल्याणशेट्टी कृपया रथावरती यावं.
त्यांनी
आमदार विजयकुमार देशमुख यांनी वर यावं. त्याचबरोबर सुभाष देशमुख यांनी वर यावं.
त्या ठिकाणी आमदार आहात तुम्ही अक्कलकोटचे, तर अक्कलकोटमधनं कसं लीड मिळेल? लिंगायत समाज मोठ्या.
एक तरी अक्कलकोट म्हणजे कुठल्याही आमदाराला असं कुठं सांगितलं नाही गेलं नाही तिकीट मिळवायचं तर तुम्ही लीड घ्या, पण मोदीजींचं नेतृत्व आहे, देवेंद्रजींचं नेतृत्व आहे, जनतेचे कामं केले, कामं करून जनतेच्या समोर चाललाय. मागच्या निवडणुकीत दोन निवडणुकीत जे मताधिक्य मिळालं त्याच्यापेक्षा मोठा मताधिक्य ह्यावेळी आमचं मिळालं.